उपयुक्त kitchen tips: स्वयंपाक सोपा आणि परिपूर्ण करण्यासाठी. भात आणि तांदूळ संबंधित टिप्स. 1. भात पांढरा आणि मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका. 2. तांदूळ फुलण्यासाठी पाणी उकळताना त्यात काही थेंब तेल किंवा तूप घाला. 3. तांदूळ किडांपासून वाचवण्यासाठी डब्यात बडीशेप किंवा सुका मिरच्या टाका. 4. फुलका सॉफ्ट ठेवण्यासाठी गार झाल्यावर कापडात गुंडाळून ठेवावा. पुरी, पराठे आणि चपाती टिप्स. 5. पुरी तेलकट होऊ नये यासाठी तळण्याआधी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. 6. पराठा मऊ होण्यासाठी पीठ मळताना 1 चमचा दही किंवा दूध टाका. 7. चपाती लवकर वाळू नये यासाठी तव्यावरून उतरवल्यावर तूप लावा आणि झाकून ठेवा. 8. चपाती मऊ करण्यासाठी पिठात उकडलेला बटाटा किसून मिसळा. भाज्या आणि फळे ताजे ठेवण्यासाठी. 9. कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी ती कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. भेंडी चिकट होऊ नये यासाठी परतताना त्यात थोडंसं लिंबू किंवा आमचूर पावडर टाका.